Devendra शासन 2.0 महाराष्ट्राचा महापोल आज आपण सगळ्यांसमोर घेऊन आलेलो आहोत. pudhari news आणि वोटर्स मूड रिसर्च यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही महाराष्ट्रभरातल्या सगळ्या नागरिकांना या सरकारची प्रगती, विरोधकांची भूमिका, ते जनतेचे प्रश्न मांडण्यात किती ताकदवान आहेत, सरकार कशा पद्धतीनं जनतेच्या प्रश्नांवरती, जनतेच्या अपेक्षांवरती खरं उतरतंय का, त्यांच्या मनातले मुख्यमंत्री यापुढे कोण असावे, ज्यांना मुख्यमंत्र्यांची आशा आकांक्षा आहे ते जनतेच्या मनात मुख्यमंत्री आहेत का, अनेक प्रश्न घेऊन आम्ही जनतेसमोर गेलो आणि महाराष्ट्राच्या जनतेने जे काही आम्हाला उत्तरं दिली आहेत, त्यांचा जो काही मूड समोर आलाय तो आपण मांडणार आहोत. खरं तर सरकारची ही वर्षपूर्ती अनेक महत्त्वाचे प्रश्न घेऊन गाजलेली आहे. विशेषतः जातीय समीकरणं, जातींच्या आरक्षणासाठीचे असलेले लढे, त्यामधून जाती जातींमध्ये उभे राहिलेले तिढे, इकडे बीडमधल्या गुन्हेगारीसारख्या गोष्टींमुळे एका मंत्र्याला द्यावा लागलेला राजीनामा, सरकारमधल्याच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये बेबनाव असल्याची असलेली चर्चा, दोन उपमुख्यमंत्र्यांमध्ये एकमेकांमधून विस्तव जात नाही अशी असलेली चर्चा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमधलं कोल्ड वॉर, अनेक प्रश्न आहेत. ठाकरे बंधू एकत्र येणं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, या सगळ्याच्या बाबतीत हे कसे परिणाम करणार, सरकारच्या वर्षपूर्तीमध्ये सरकारचं प्रगती पुस्तक काय सांगतं, कुठला मुद्दा टॉपला आहे, कुठल्या मुद्द्यावरती त्यांनी अपेक्षा भंग केलेला आहे, सगळ्याच मुद्द्यांवरती आपल्याला विश्लेषण करायचं आहे. आणि त्यासोबत माझ्यासोबत स्टुडिओमध्ये इथे मान्यवर आहेत, आपल्या न्यूज फ्लोअरवरती आहेत. स्टुडिओमध्ये माझ्यासोबत आहेत पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी, त्याचबरोबर भाजपचे आमदार विक्रांत पाटील आपल्यासोबत आहेत. शिवसेना शिंदे, मी कन्व्हिनियन्ससाठी शिंदे म्हणते, शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि त्यांच्या नेत्या शीतल म्हात्रे आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत हनुमंत पवार आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते. त्याचबरोबर आपण न्यूज फ्लोअरवरती जर गेलो तर वोटर्स मूड रिसर्चचे संचालक जय मृग आपल्यासोबत आहेत. पुढारी न्यूजचे CSO Vinayak Pachlag आहेत. पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅडम आहेत. पुढारीचे संपादकीय सल्लागार सचिन परब आपल्यासोबत आहेत. राजकीय विश्लेषक आणि भाष्यकार अरुणराज जाधव आहेत आणि त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत डिजिटल एडिटर नवराष्ट्रचे पॉलिटिकल डिजिटल एडिटर मनोज भोयर हे सुद्धा आपल्यासोबत आहेत.
मनोज भोयर.
आपण चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी एक ओपनिंग रिमार्क प्रसन्न.
नम्रता, धन्यवाद. आज देवेंद्र शासनाला जो आम्ही शब्द वापरलाय, देवेंद्र शासनाला 2.0 म्हणजे दुसरं पर्व आहे. दुसरं पर्व अशा अर्थानं वर्ष पहिलं आहे, पण 2014 ते 2019 पूर्ण 5 वर्ष झाली आणि 2024 पासून आता जे सरकार सुरू झालेलं आहे त्याचं हे दुसऱ्या पर्वातलं पहिलं वर्ष आहे. देवेंद्र शासन शब्द का? त्याचं कारण या सगळ्या सरकारचा चेहरा प्रामुख्यानं devendra fadnavis आहेत. केवळ चेहरा आहेत मुख्यमंत्री आहेत म्हणून नाही, संपूर्ण महायुतीमध्ये सर्वाधिक जागा त्यांच्या आहेत, हाही त्याच्या मागचं कारण आहे. शिंदे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी शिंदेचे निर्णय, शिंदे सरकार असा शब्द प्रयोग होता केंद्रामध्ये, तो मोदी सरकार म्हणून म्हटला जातो. काळाचा महिमा आहे, एकेकाळी इंदिरा सरकार म्हटलं जायचं, त्यामुळे त्या दृष्टीने ते नाव आहे. आणि या निमित्तानं दरवेळी वर्षपूर्ती होत असताना, 100 वर्ष पूर्ण होत असताना, 2.5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर असा आढावा आपण सगळीच माध्यमं घेत असतो. या निमित्तानं जनतेपर्यंत जाऊन त्यांचं मत जाणून घेणं आणि शास्त्रोक्त पद्धतीनं ते मांडणं यासाठीचा माध्यम हा मार्ग म्हणजे सर्वेक्षण, आणि ते सर्वेक्षण आपण केलेलं आहे. नम्रता, या माध्यमातून आपल्याला सरकारचं एक प्रगती पुस्तक एक वर्षाचं दाखवता येईल अशी अपेक्षा आहे.
हो अगदी. आणि सुरुवातीला हा सर्व्हे कसा राहिलाय, त्याची सॅम्पल साईज काय, याबद्दल आपल्याला माहिती देत आहेत पुढारी न्यूजचे CSO Vinayak Pachlak news फ्लोअरवरनं.
नमस्कार. पुढारी आणि वोटर्स मूड रिसर्च यांचे संचालक जय मृग आज आपल्याबरोबर आहेत. आपण दोघांनी मिळून हा सर्वे केलेला आहे. 15,000हून अधिक सॅम्पल राज्यभरातून आपण घेतलेले आहेत आणि जय मृग सर स्वतः सेफॉलॉजिस्ट आहेत, IIT मुंबईचे ग्रॅज्युएट आणि आहेत आणि जवळपास 30 वर्षाचा अनुभव त्यांचा या क्षेत्रातला आहे सर्वे घेण्याचा. 60हून अधिक वेगवेगळ्या निवडणुकात त्यांनी सर्वे घेतलेले आहेत राज्याच्या आणि देशाच्या. त्यामुळं त्यांच्याबरोबर आपण काम केलं. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ऑन ग्राउंड इन पर्सन आपण सॅम्पल्स घेतली. ती ॲप बेस्ड होती जेणेकरून सिक्युरिटी राहील आणि त्याचं जे सॅम्पलिंग असतं ती मेथडॉलॉजी स्वतः मृग सरांनी डेव्हलप केलेली होती. त्यामुळं 15,000हून अधिक सॅम्पलचा कदाचित आत्ता जे वर्षपूर्ती आहे त्यातला सगळ्यात मोठा महाराष्ट्रातला सर्वे आज आपण पुढारी आणि VMR एकत्र जनतेसमोर घेऊन येत आहोत. आणि त्यात जे वेगवेगळे 12-13 प्रश्न होते जे आता आपण पुढच्या काही वेळात बघू, त्या प्रत्येकाची उत्तरं आपण लोकांना विचारली होती. काही मल्टिपल चॉईस होते, एकाहून अधिक उत्तरं निवडायची मुभा होती. त्याच्यानंतर त्याचं वेईंग, त्याचं ॲव्हरेजिंग हे सगळं जय सरांनी केलेलं आहे आणि असा सायंटिफिकली प्रूव्हन सर्वे आज आपण जनतेपुढे घेऊन येतोय पुढारी समूह, pudhari news आणि VMR यांच्यातर्फे. नम्रता.
येस, आणि हा सर्वेमध्ये अनेक प्रश्न आहेत ज्या प्रश्नांवरती आम्ही जनतेला बोलतं केलं.
हो,
आपण मला वाटतं आपण प्रसन्न सर सर्वेकडे आपण वळायला हरकत नाही.
अर्थात
आपण पहिला प्रश्न बघूया आम्ही जो महाराष्ट्रातल्या जनतेला विचारला. महायुती सरकारला 10 पैकी किती गुण द्याल? 1 गुण देणाऱ्यांची संख्या आहे 5%, 2 गुण देत आहेत 8%, 3 गुण देत आहेत 11%, 4 गुण देत आहेत 15%, 5 गुण देत आहेत 14%. सर्वाधिक 6 गुण 22% नागरिकांनी दिलेत, 7 गुण 11%, 8 गुण 7%, 9 गुण 4%, 10 गुण 3%. म्हणजे आपण एक जर ह्या आकड्यांची बेरीज केली तर 6 गुण आणि त्यापेक्षा जास्त देणाऱ्यांची संख्या 47% ही 6 पेक्षा जास्त गुण देणारी आहे संख्या.
साधारण फर्स्ट क्लास स्कोअर केलेला आहे सरकारने, किमान हे मानत
एकूण जर बेरीज आपण या सगळ्याची केली तर. आपण दुसरा प्रश्न बघूया. पहिले 3 प्रश्न आपण घेऊ आणि मग विश्लेषणाकडे येऊ.
महायुती सरकारच्या कामगिरीवर जनता समाधानी आहे का? होय म्हणतायत 53% नागरिक, नाही म्हणतायत 41% नागरिक. हा आकडा सुद्धा मोठा आहे आणि सांगता येत नाहीत, न्यूट्रल राहिलेले आहेत 6% नागरिक. आणि तिसरा प्रश्न, सरकारवरच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांबाबत तुमचं मत काय? तर सरकार अजिबात भ्रष्ट नाही असं 40% लोक म्हणतायत, प्रचंड भ्रष्टाचार आहे असं 32% लोक म्हणतायत, इतका भ्रष्टाचार असतोच असं 19% लोक म्हणतायत, जे सगळ्यात गंभीर आहे. किती तो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि भ्रष्टाचाराची सवय कदाचित लोकांना झाली आहे. नेते चांगले आहेत पण प्रशासन भ्रष्ट आहे असे 7% लोक म्हणतायत, तर केवळ माध्यमांनी केलेले आरोप आहेत असं 2% नागरिक आम्हाला सुद्धा पिंजऱ्यामध्ये उभं करतात आरोपीच्या. चौथा प्रश्न बघूया, विरोधी पक्ष जनतेचे प्रश्न मांडण्यात यशस्वी ठरले का? 58% लोक म्हणतायत होय आणि 42% लोक म्हणतायत नाही. विरोधी पक्षाच्या भूमिकेवरती सुद्धा मोठे नागरिक समाधानी आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. पाचवा प्रश्न आहे, निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता? अनेक मुद्द्यांवरती आम्ही प्रश्न विचारले. सगळ्यात मोठा ठरलेला आहे बेरोजगारी, 38% नागरिक म्हणतात हा महत्त्वाचा मुद्दा आहे. महागाई 22%, कायदा आणि सुव्यवस्था 19%, वाहतूक कोंडी आणि सार्वजनिक वाहतूक 6% नागरिकांनी हा मुद्दा ठरला आहे. तर इतर मुद्दे सुद्धा आहेत. स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य 5% नागरिकांनी या मुद्द्यावरती आपलं वोट दिलेलं आहे. भ्रष्टाचार 5% आणि इतर मुद्दे 2%, 2% कमी आहेत. आणि सर्व पक्ष स्वबळावर लढले तर पसंती कुणाला? सर्वाधिक पसंती जातीय सत्ताधारी भाजपला, 35% लोक पसंत करतात भाजपला, काँग्रेस 20%, शिंदेंची शिवसेना 13%, ठाकरेंची शिवसेना 12%, तर इतर पक्षांना 7% लोक आपल्याला प्राधान्य देताना दिसत आहेत. आणि आता आपण आपल्या चर्चेकडे येणार आहोत. सुरुवातीला अर्थातच मी सत्ताधाऱ्यांपासून सुरुवात करते. सर्वेची आकडेवारी तुम्ही बघितलेली आहे, जनतेचा साधारण मूड तुम्ही बघितलेला आहे. पहिली प्रतिक्रिया.
जनतेचा मूड हा किती सकारात्मक आहे आणि जे आशीर्वाद जनतेने देवाभाऊंच्या सरकारला एक वर्षापूर्वी दिले, आजही जनतेच्या मनात त्यांच्याविषयी तीच भावना आहे की ज्या आशेने आम्ही मतदान केलं, जे आशीर्वाद आम्ही दिले, आमच्या आशांवर खरं उतरणारं सरकार, आमच्या अपेक्षा पूर्ण करणारं सरकार, आमच्या इच्छा आकांक्षांना मुहूर्त रूप देणारं सरकार आणि खऱ्या अर्थानं कॅप्टन म्हणून त्यांना जी पसंती आहे ती सुद्धा आपण बघतोय खूप मोठ्या प्रमाणावरती जनतेनं त्यांना पसंती दिलेली आहे.
बर,
म्हणजे इतरांच्या तुलनेमध्ये आपण बघितलं तर खूप मोठ्या फरकाने devendra fadnavis यांना मुख्यमंत्री म्हणूनची पसंती आणि ओव्हरऑल भारतीय जनता पार्टी म्हणूनची पसंती, या सगळ्यामध्येच जेव्हा सकारात्मकता येते तेव्हा जनतेने त्यांच्या इच्छा आकांक्षा आणि परफॉर्मन्स याला कुठेतरी कनेक्ट केलं आहे, मुख्यमंत्र्याच्या इमेजला कुठेतरी स्वतःशी कनेक्ट केलं आहे. प्रत्येकाला देवाभाऊंच्या त्यांना कनेक्ट करताना त्यांच्यातले कुठले तरी गुण हे वेगळे वाटले, आवडले, भावले, तेव्हा हे परसेप्शन आपल्या सर्वेमध्ये रिफ्लेक्ट झालं.
हो बर.
म्हणजे कुणाला त्यांची आश्वासकता आवडली असेल, त्यांना कार्यशैली आवडली असेल, कुणाला त्यांचं हार्डवर्किंग आवडलं असेल, तर कुणाला त्यांचं लोकांपर्यंत पोहोचणं, कनेक्ट करणं, संवाद साधणं हे आवडलं असेल. विरोधकांचीही कामं ही तेवढ्याच ताकदीनं तात्काळ करणारे देवाभाऊ हे कोणाला भावले असतील. त्यामुळे त्याचे वेगवेगळे अँगल्स असू शकतील आणि त्यामुळे आपल्या सॅम्पल साईज मोठा असूनसुद्धा यामध्ये भारतीय जनता पार्टी, देवाभाऊ यांना पसंती मिळालेली आहे.
नाही,
अर्थात आमच्या मित्र
नाराजांची संख्या पण मोठी आहे, ही विसरून चालणार नाही. ते प्रश्न घेऊन येतेच मी आपल्याकडे पुन्हा येणार आहे. बऱ्याच मुद्द्यांवर आपल्याला बोलायचं आहे. शीतलताई, सत्तेतले आणखीन एक पार्टनर, सर्वेबद्दल पहिले प्रतिक्रिया आपली.
राज्यात ऐतिहासिक बहुमत घेऊन महायुती सरकार, devendra fadnavisजी मुख्यमंत्री, eknath shinde उपमुख्यमंत्री आणि ajit pawar उपमुख्यमंत्री यांना प्रथमतः तर अभिनंदन केलं पाहिजे की अतिशय उत्तम पद्धतीने एक वर्ष त्यांनी सुरू केले. परंतु याची मुहूर्तमेढ हे 2.5 वर्षापूर्वी जेव्हा शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झालेले तेव्हापासून ही मुहूर्तमेढ चालू केली होती. कारण तेव्हा अनेक ऑड्स होते, परंतु त्याच्यातही शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर अनेक योजना सुरू झाल्या. कारण मला वाटतं हे जे इलेक्शन लढलं गेलं हे शिंदेसाहेबांच्या ते मुख्य नेते म्हणून लढलं गेलं. मग त्यात लाडकी बहीण योजना असतील किंवा अटल सेतू असेल, मुंबई मेट्रो असेल, असे अनेक गोष्टी असतील की ज्याच्यामुळे लोकांना वाटलं की परत एकदा महायुती सरकार सत्तेवर आलं पाहिजे. त्याच्यानंतर शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री झाले, परंतु त्यानंतर सुद्धा डेडिकेटेड टू कॉमन मॅन असं करून सर्वसामान्यांचा चेहरा बनून काम करत राहिले. अनेक त्यांच्यावर आरोप झाले, परंतु त्याच्यातही एकत्रितरित्या कसं काम करायचं हे त्यांनी दाखवून दिलं. त्याच्यामुळे महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. devendra fadnavisजी यांचं परत एकदा अभिनंदन आणि त्याचबरोबर आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं सुद्धा अभिनंदन.
विरोधकांच्याही प्रतिक्रिया घेऊया. हनुमंत पवार आहेत काँग्रेसचे प्रवक्ते. हनुमंत पवारजी,
खरं म्हणजे हा जो सर्वे आहे तर ह्या सर्वेची मंडळी माझ्या मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना मदत मिळाली का असं विचारलं का, ही मला शंका आहे. सारथीच्या, बार्टीच्या, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली का हा प्रश्न मला या निमित्तानं म्हणजे विचारायचा आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये सोयाबीनची खरेदी 1 नोव्हेंबरला सुरू होणार असं महाराष्ट्राच्या दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं, आज आपण 5-7 डिसेंबरपर्यंत आलो आहे तरी सोयाबीन खरेदी सुरू नाही. त्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना भेटले का सर्वेची मंडळी किंवा त्यांना विचारलं का त्यांचं मत, हाही प्रश्न मला या निमित्तानं उपस्थित करायचा आहे. या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झाला, ड्रग्सचा व्यापार आहे, जी मुलं आमचे ड्रग्जला बळी पडत आहेत, शाळा महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आमच्या आज पालकांना प्रचंड चिंता आहे, कोयता गँग आहे, मारामाऱ्या होत आहेत, या सगळ्या प्रश्नानं महाराष्ट्रातली जनता आता खूप सरकारकडे आशा लावून बसलेली होती, डोळे लावून बसलेली होती. म्हणजे आम्हा बेरोजगारांना सांगितलं होतं मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये की आम्ही तुम्हाला निर्वाह भत्ता देऊ, रोजगार नाही देऊ शकलो तर. आज निर्वाह भत्त्यावर काहीच बोलत नाहीत. त्या बेरोजगार तरुणांना पण विचारलं पाहिजे सरकारबद्दल काय म्हणणं आहे ते. किंवा हमी भावानं जो शेतमाल खरेदी होतच नाही त्या शेतकऱ्यांना जाहीरनाम्यामध्ये devendra fadnavis साहेबांनी आश्वासन दिलं होतं, आम्ही भावांतर योजना देऊ, त्यांचा तो ड्रीम प्रोजेक्ट होता असं निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आज भावांतर योजनेवर बोलायलाच तयार नाहीत. तर आमचा जो कांदा उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे, अतिवृष्टीनं घरं जनावरं वाहून गेलेला शेतकरी आहे, किंवा आम्हाला शिष्यवृत्ती न मिळणारा सारथी बारटी TRTचा विद्यार्थी आहे, ह्या सगळ्यांची मतं वेगळी आहेत, ती इथं रिफ्लेक्ट झाली नाहीत असं मला जबाबदारीनं म्हणावं वाटतं.
ठीक आहे, बरेच पर्सेंटेज आहेत जे सरकारबद्दल नाराज सुद्धा आहेत. मला वाटतं तुम्ही जे म्हणता त्या नाराजांचा सूर तिथे आहे. पण आपण न्यूज फ्लोअरवरती सुद्धा जाऊया. आपले विश्लेषक आहेत अरुणराज जाधव आहेत, मनोज भोयर आहेत. मनोज भोयर यांच्याकडे मी सुरुवातीला जाते. मनोज भोयरजी, आता काँग्रेसने प्रश्न मांडले की हे हे मुद्दे आहेत, एवढे सगळे त्यांनी यादी वाचली की आम्ही नाराज आहोत या मुद्द्यांवरनं, जनता नाराज आहे या मुद्द्यांवरनं, तरीही पसंती या सरकारकडे कशी झुकताना दिसते, काय कारण दिसतं आपल्याला?
मनोज भोयर यांनी त्यांना माईक दिला तर येस.
मला असं वाटतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाकडे पाहण्याचा राज्यातल्या लोकांचा दृष्टिकोन हा अत्यंत वेगळा आहे आणि महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. इन्फ्रास्ट्रक्चर, पायाभूत सुविधा महाराष्ट्रामध्ये उभारताना आणि खास करून मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या अगोदरच्या काळामध्ये आपण ज्या पद्धतीनं बघतोय त्या, पण याशिवाय महाराष्ट्रातल्या वेगळ्या समस्या आहेत हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घेतलं पाहिजे सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी सुद्धा. या महाराष्ट्रामध्ये शेतीमातीचे प्रश्न हे अजूनही तसेच आहेत, हमीभाव नाही, पण दुसरीकडे शहरी भागामध्ये लोकांचा दृष्टिकोन या सरकारबद्दल खूप सकारात्मक आहे असं आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण असं की बऱ्याच युवकांना येणारी औद्योगिक गुंतवणूक महाराष्ट्रातली, भलेही रुपयाचा अवमूल्यन आता अलीकडच्या काळामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं, तरीसुद्धा युवकांचा विश्वास आपल्याला पाहायला मिळतोय.
हां. हम्म.
लाडक्या बहिणींचा विश्वासही संपादन केला, भलेही निवडणुकीच्या काळामध्ये आणि अगोदर अगोदर आपण पाहिलं की बिहारमध्ये आणि महाराष्ट्रात आणि त्यापूर्वी मध्य प्रदेशमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या लोकांना योजना खूप आवडतात आणि मूळ प्रश्न हे ते विसरूनही जातात.
हम्म. हम्म.
आता हे निवडणुकीमध्ये होतं आणि लोकांची मानसिकताही दिवसेंदिवस तीच होत चाललेली आहे. पण एकंदरीतच जर आपण पाहिलं तर जो टक्का दिसतोय आपल्याला की विरोधकांनी प्रश्न विचारले 52% ते म्हणतात ही लोक महाराष्ट्रातले, पण दुसरीकडे त्यांना 6 गुण सुद्धा मिळत आहेत किंवा त्यांच्या कामाबद्दलही सर्वात जास्त पसंती आहे आणि नंबर 1चा प्रश्न पक्ष भाजप हा महाराष्ट्रात होऊन बसलेला आहे.
हम्म.
असं सगळं असताना देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व नसतं कदाचित तर उलटं गणित होऊ शकलं असतं आणि परत विरोधी पक्षांमध्ये त्याची एक वानवा दिसते आपल्याला.
हम्म.
काँग्रेसमध्ये तसं नेतृत्व आपल्याला जे पूर्वी होतं विलासराव देशमुखानंतरचं ते आपल्याला फारसं पाहायला मिळालं नाही, जे जनतेशी कनेक्ट करू शकेल.
बर बर सचिन आहेर आत्ताच आपल्यासोबत चर्चेत सहभागी झालेले आहेत, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि आमदार. त्यांच्याकडे मी येते. तत्पूर्वी आपण मृणालिनी मॅम यांच्याकडून पुढारीने हा जो सर्वे केलेला आहे, त्या एकूण सर्वेमधला हा जो निकाल आलेला आहे, जरी प्रश्न महाराष्ट्रामध्ये असले तरी ह्या सरकारला एवढी पसंती का दिसते, आपलं विश्लेषण काय सांगा?
साधारणतः एखादा नेता हे प्रश्न मी सोडवू शकतो असं जे परसेप्शन निर्माण करू शकतो तो जनतेला आवडतो. devendra fadnavis असं परसेप्शन निर्माण करण्यात कमालीचे यशस्वी झाल्याचं दिसतंय. आणि दुसरं, भारतीय जनता पक्षाची जी सदैव तयार असलेली यंत्रणा आहे ती गावागावात घराघरात पोचल्यामुळे इथे 35% भाजप पोचते आहे, काँग्रेसला 20% मिळत आहेत. हनुमंत पवार अत्यंत उत्तम बोलतायत, जयमृग त्याबद्दल जास्त सांगू शकतील, पण त्या 20% नेता कोण हेच कळत नसल्यामुळे महाराष्ट्राचा जो स्वर आहे तो आमचा नेता devendra fadnavis इकडे जाऊन स्थिरावतोय असं आपलं सर्वेक्षण दाखवत आहे.
बर, सचिन अहिर यांच्याकडे आपण जाऊया. सचिन अहिरजी, सर्वे आपल्यापर्यंत पोहोचला नसेल तर साधारण क्रक्स त्याचा मी तुम्हाला सांगते की बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या 50% जास्त नागरिकांनी महायुती सरकारच्या कारभारावरती समाधान व्यक्त केलेलं आहे. जवळपास 35% नागरिकांनी पुन्हा आम्हाला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच हवे अशी पसंती दिलेली आहे. तुम्ही वारंवार असमाधान व्यक्त करता या सरकारच्या बद्दल, तरी सुद्धा सर्वे असा सांगतो. आपली प्रतिक्रिया या सगळ्याबद्दल?
आम्ही आमचं काम विरोधी पक्ष या नात्याने ज्या सरकारच्या उणीवा आहेत ते लोकांच्या आणि जनतेच्या समोर आणून देण्याचं काम आमचं आहे. अर्थात हा सर्वेचा जरा टायमिंग चुकलेला असं मला असं वाटतंय की थोडा जरा नगरपालिकेच्या नंतर एक परत सर्वे करा आणि मग त्यात जे आज अभिनंदन एकमेकांचा करतायत त्याच्याबद्दलची काय वस्तुस्थिती जनतेसमोर गेलेली आहे, काय दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झालेली आहे हे आपल्याला नजीकच्या काळामध्ये कळेल. अर्थात जनता जनार्दन आहे. सर्वेचा आपण 2 मिनिटासाठी चर्चेच्या डिबेटसाठी जर आपण पकडलं की जनतेला जर समाधान वाटत असेल तर आता हा सर्वे किती सॅम्पल्सनी झालेला आहे, किती लोकांमध्ये गेलेला आहे आणि मग आम्ही जे म्हणतोय हे जर अयोग्य असेल आणि जनता जर खुश असेल, सर्व अलबेल असेल तर मला असं वाटतं सरकारने जाहीर करावं की आता आम्ही कर्जमाफी देणार नाही आहोत, पूर परिस्थितीच्या इलाक्याला आम्हाला काही दखल घ्यायची गरज नाही, मराठा आरक्षणाचा आम्ही निर्णय घेत असताना ओबीसी जो आज रस्त्यावर उतरलाय, धनगर उतरलाय, त्यांना आमचं काय घेणं देणं नाही, नागरिक सुविधासाठी निधी नाहीये, लाडकी बहीण या एका योजनाच्यामुळे अनेक योजना जी आहेत प्रलंबित झालेल्या आहेत, या सर्व गोष्टीची सरकारने जाहीर करावी की आता आम्हाला लोकांचा कौल मिळालेला आहे आणि हे प्रश्न गौण्य आहे आणि म्हणून आता हे सोडवण्याची काही गरज नाहीये. मुळामध्ये तुम्ही जर बघितलं असेल जे नगरपालिका आणि नगर परिषदेमध्ये जे संवाद एक सरकार म्हणून यायला पाहिजे होता. आता काही बोलले की महायुतीचा परफॉर्मन्स किंवा काय, पण महत्वाचं असं आहे की परसेप्शन हे देवेंद्रजींचा एक व्यक्ती या नात्याने मी स्वतः त्यांना विधानसभेमध्ये काम करत असताना पाहायला मिळाले. एक अत्यंत उत्कृष्ट वक्ता आणि प्रत्येक गोष्टीचं ज्ञान असणारा एक व्यक्ती म्हणून घेऊन आम्ही त्यांच्याकडे नेहमीच बघत आलेलो आहे.
बर.
परंतु जर सर्वसामान्यमध्ये जो परसेप्शन आता जरी हा टक्केवारीमध्ये जरी दिसला असेल, परंतु एक गोष्ट नक्कीच आहे की हे बॅगेज घेऊन जे ते फिरतायत, मग मंत्रिमंडळातले एकमेकांच्या वरती आरोप, त्यांच्याकडे स्वतःकडे राज्याचं गृहमंत्री पद असताना पण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गुंडगिरी वाढलेली आहे. गुंडच आता मंत्र्यांबरोबर, मंत्र्यांच्या पुत्रांबरोबर फिरतायत, जमिनीचे घोटाळे होत आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल की या सर्व गोष्टीसाठी परसेप्शन जे त्यांचा एक चांगलं असल्यामुळे ते स्वतः क्लीन चिट देत सोडत बसलेले आहेत. पण हे किती दिवस असणार आहेत? कारण शेवटी दूध का दूध पाणी का पाणी हे कधी ना कधीतरी लोकांच्या जनतेसमोर आल्यानंतर हे जे बॅगेजेस त्यांच्यावरती आलेले आहेत त्यामुळे निश्चितपणे तो सर्वे पुढच्या नजदीकच्या काळामध्ये घसरलेला आपल्याला पाहायला मिळेल.
बरं बरं,
बर, ठीक आहे.
कारण एक व्यक्ती जरी चांगला असेल पण त्याच्या अवतीभोवती जी लोक जी आहेत आणि एकंदरीत मंत्रिमंडळामधली जी लोक आणि लोकप्रतिनिधीची जे या पद्धतीने वागणूक आहे किंवा त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे ह्याचा मोठ्या प्रमाणावरती परिणाम हे त्यांना पुढच्या काळामध्ये भोगावे लागतील आणि ते दिसतील.
खरंय. सचिनजी, या बाबतीत तुमचे दोन मुद्दे होते की नगरपालिका नगरपरिषदा निवडणुकांच्या नंतर एकदा पुन्हा सर्वे घ्या.
म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला परत एक सर्वे करा.
वस्तुतः तो आज घेण्याच्या मागचं कारणच हे होतं की गृहीत असं होतं 3 तारखेला निकाल लागलेला असेल आणि त्याचे रिफ्लेक्शन सर्वेमध्ये बघायला मिळेल की नेमकं कसं काय बघायला मिळतंय. पण आता ते तर आपल्याला आपल्या हातात नव्हतं, कारण न्यायालयाचाच निकाल तसा होता. पण तरी सुद्धा एक सारखा मुद्दा जो उपस्थित केला जातोय की जर का हे सगळं इतकं छान छान चालू आहे तर मग लोकांपर्यंतच्या प्रश्नांचं काय? पण मी हनुमंत पवार असतील किंवा सचिनजी असतील यांना सांगू इच्छितो, असे सर्वे दरवर्षी या मधल्या गेल्या 10 वर्षात सत्ता त्यांचीच आहे, एक कोरोनाचा आणि 2020चा काळ सोडला तर दरवेळी लोकांचा प्रतिसाद कितीही टीका टिप्पणी आणि आंदोलन सुरू असली तरी इकडे भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. हे यापूर्वीच्याही स्थानिकमध्ये बघायला मिळालंय, विधानसभेला बघायला मिळालंय. मी या बाबतीत दोन माणसांकडे पहिल्यांदा जातो, नम्रता आणि नंतर तुझ्याकडे सूत्र देतो पुन्हा. एक म्हणजे सचिन परब आणि दुसरे जे जय मृगा आहे, जय या एजन्सीचे प्रमुख आहेत, त्या दोघांकडे. मी सचिनजींकडे विचारतो कारण राजकीय समाजशास्त्र हा त्यांच्या अभ्यासाचा आवडीचा विषय आहे. खरंच आहे सचिन की सर्वे आणि फक्त आपण पुढारी न्यूजनेच नाही केलेले, हे सर्वे यापूर्वीही झालेले आहेत आणि आजच्या दिवशी सुद्धा अनेकांकडे सर्वे झालेले आहेत आणि त्यामध्ये ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स हा सत्ताधाऱ्यांच्या बाजूला आहे. पण त्याचप्रमाणे तुम्हाला आणि मलाही माहिती आहे की जे हनुमंत पवार सचिन अहिर म्हणतायत की हे एवढे सगळे प्रश्न आहेत त्यांचं काय? सो हा पॅराडॉक्स, हा विरोधाभास नेमका कसा बघायचा सचिन?
मला वाटत नाही इकडे काही विरोधाभास आहे.
ओके,
कारण जितक्या मोठ्या प्रमाणात सरकारविषयी विश्वास किंवा समर्थन देणाऱ्यांची संख्या आहे, जवळपास तेवढीच संख्या सरकारवर नाराज असलेल्यांची आहे, आपण जर बारकाईने हे बघितलं तर. आता त्याच्यामध्ये असं होतं की devendra fadnavis यांच्याकडे 33% लोक आशेने बघता आहेत किंवा आपला नेता म्हणतायत, त्याच्यामुळे ती संख्या अगदी मोठी होऊन जाते. पण त्यांच्या तोडीचा दुसरा कोणी नेता आज विरोधी पक्षांकडे असल्याचं दिसत नाही, त्याच्यामुळे थोडीशी अडचण झालेली आपल्याला दिसते. बाकी सरकारविषयी नाराजी आहे का, तर स्पष्टपणे नाराजी दिसते. म्हणजे 10% देखील, म्हणजे 1% गुण, 10 पैकी एक गुण देणाऱ्यांची संख्या जास्त आहे.
हो,
तर 1 पासून 5 पर्यंतची जर ती 40च्या वर होत असेल, 47%च्या आसपास होत असेल.
हो
आणि आश्चर्य म्हणजे विरोधी पक्षांचं काम खूप चांगलं आहे असं 58% लोकांना वाटतं.
हो,
म्हणजे विरोधी पक्षांना पण असं वाटत नसेल की इतकं आपलं काम चांगलं चालू आहे.
हो,
तर जर असं असेल परिस्थिती, तर ह्याची नाराजी जी काय आहे ती या सगळ्या सर्वेंमधून दिसते.
बरं,
फक्त पुढारीच्याच नाही तर सगळ्या सर्वेंमधून दिसते.
हो,
जशा नगरपालिकेच्या निवडणुका असतात, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्या काही झाल्या तरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने झुकतात.
हो,
तसे साधारणतः अशा पद्धतीने सर्वे देताना लोकांच्या मनातल्या भावना अशा पद्धतीने सत्तेच्या बाजूने, कारण तेच सतत प्रकाशात येत असतात, एवढंच आहे त्याच्यासमोरचं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
पण तरी देखील मोठ्या प्रमाणात नाराजी दिसलेली आहे या सगळ्या सर्वेंमध्ये, असं माझं मत आहे.
बर, नाही, एक सगळ्याच खूप गोष्टी इंटरेस्टिंग आहेत. जरी सरकारच्या बाजूने हे सर्वे झुकत असले तरी सरकारला अनेक प्रश्नांची उत्तरही द्यावी लागणार आहेत, कारण ते प्रश्न तसेच समोर आ वासून आहेत, त्याची उत्तरं मिळणं आवश्यक आहे.